विजयनगर कोर्टाकडे जाणाऱ्या रोडवर सार्वजनिक ठिकाणी कोयता घेऊन दहशत माजवत कोणता गुन्हा करण्याच्या उद्देशाने थांबलेल्या दोघांना पोलिसांनी मुद्देमालासह ताब्यात घेतले. राहुल विठ्ठल कोळेकर वय 22, राहणार बिंद खेराडकर, गॅस गोडाऊन, अभयनगर, संजयनगर, सांगली आणि विशाल भगवान गडदे वय 19, राहणार माळी वस्ती, गल्ली नंबर 1, अभयनगर, संजयनगर अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की 30 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी राहुल कोळेकर आणि विशाल गडदे हे दोघे वॉनलेसवाडी येथे विजयनगर कोर्टाकडे जाणाऱ्या रोडवर सार्वजनिक ठिकाणी लोखंडी कोयता घेऊन दहशत माजवण्याच्या उद्देशाने आणि कोणता तरी गुन्हा करण्याच्या हेतूने बेकायदेशीरपणे घातक शस्त्रे आपल्या कब्जात बाळगलेल्या स्थितीत फिरत असताना मिळून आले आहेत. पोलिसांनी त्या ताब्यात घेऊन त्यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत माळी यांनी फिर्याद दिली आहे.